कारण आम्ही आमदारकीला मतदान केलं आणि आम्हाला तुम्ही दुबार ठरवतात, म्हणजे नक्की कुठे बसून कुठे बसून बोलतेय ही यादी बनवली.
दुबार मतदारांच्या बाबत अतिशय धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. मुंबईमध्ये अकरा लाख मतदार आहेत. तुमचं देखील नाव दुबार आल्याचं यादीमध्ये पाहायला मिळतंय.
खरं म्हणजे पहिला आवाज जर राहुल गांधींनी उचलला होता पूर्ण देशात, या संपूर्ण निवडणूक आयोगावरती मोठा प्रश्नचिन्ह केलं होतं. त्या प्रश्नचिन्हाला आयोगाने कधीही उत्तर दिलं नाही. उत्तर देत होते ते भारतीय जनता पार्टी आणि गद्दार जे दुसरे पक्ष त्यांच्यावर असलेले ते उत्तर देत होता. उत्तर अपेक्षित होतं यांच्याकडनं, आयोगाकडनं. आयोगाकडनं जेव्हा संपूर्ण देशात आवाज उठायला लागला त्यानंतर स्वतः आमचे युवा नेते, वरळी विधानसभेचे आमदार, आमच्या पक्षाचे युवांचा प्रमुख आदित्य ठाकरेंनी हा आवाज पुराव्यानिशी उचलला. पण त्यावेळेला सुद्धा आदित्य ठाकरेंना उत्तर भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांनी दिली व त्यांना वेगवेगळ्या नावानी संबोधायला लागले, त्यांच्या कामाचं खच्चीकरण करण्याचं काम. पण आता तर निवडणूक आयोगाने जे जे बाजू घेत होते त्यांच्या खाड खडीत थोबाडीत मारली. कारण आम्ही आमदारकीला मतदान केलं आणि आम्हाला तुम्ही दुबार ठरवतात, म्हणजे नक्की कुठे बसून कुठे बसून बोलतेय ही यादी बनवली आणि हे निवडणूक आयोगाचं काम नाही का? मग त्यांना निवडणूक आयोगाला जे सगळेजण संबोधितात या कुठला आयोग आहे आणि त्यांच्या भाषेत मी बोलते, मी माझी भाषा नाही, या भांडी भाषा आयोग आहे. मग अशा पद्धतीने तुम्ही येऊ, म्हणजे माझं नाव नाही, मी एक जागरूक नागरिक आहे. मतदानाच्या वेळेला तुम्ही आम्हाला दुबार म्हणून बाहेर पण काढू शकता. म्हणजे सगळे अधिकार तर हळूहळू काढून घेतातच आहेत. खरं म्हणजे आज संविधान दिन आहे, मी त्या संविधान दिनाला सॅल्यूट करून, नमन करून त्याचं स्वागत करते. संविधान आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांना सॅल्यूट आहे, तर ते त्यांनी दिलं, या देशाला लोकशाही दिली. पण आज त्या संविधानाचा अपमान होतोच आहे, पण त्याचबरोबर ठोकशाही येते.
अ, तुमच्या प्रभागामध्ये सुद्धा आठ हजाराहून अधिक मतदार हे दुबार असल्याचं पाहायला मिळते. केवळ वरळीमध्येच मोठ्या संख्येनं हे सगळे जी साऊथ विभागातले मतदार दुबार असल्याची संख्या खूप मोठी आहे.
आता जेव्हा आदित्य ठाकरेंसहित सगळे प्रश्न करतायत तेव्हा महाराष्ट्राचा आयोग मुंबईमध्ये त्यांच्या असलेल्या कामामध्ये मग ते महापालिकेवर ढकलतायत, मग महापालिकेत त्यांच्यावर ढकलते, मग ते केंद्रावर ढकलताय, म्हणजे आयोगाची ढकलगाडी चालू आहे. आणि हा आयोग ठरवणार या देशाचे आम्ही नागरिक आहोत की नाही, हा आयोग ठरवणार की आम्ही मतदान करायचं की नाही, अशा आयोगाचा मी धिक्कार करते.
नाही, फक्त तुम्ही सांगा की तुमच्या नावासमोर स्टार आहे म्हणजे तुम्ही दुबार मतदार आहात. आता तुम्हाला हमीपत्र सुद्धा द्यायचं आहे, तर तुम्ही हमीपत्र
मी काल काल जाऊन फॉर्म भरला. आता ठीक आहे, सगळेच मतदार याबाबत जागृत असतीलच, तुमच्या माहितीने आता ते जागृत झाले, पण प्रत्येकाला कळणार नाही माझं नाव दुबारमध्ये आहे का. म्हणजे तो मतदार जर मतदानाच्या दिवशी आतमध्ये गेला तर त्याला बाहेर काढतील.
कुठे अजून दुसरं नाव कुठे आहे तुमचं? म्हणजे एक तर तुमच्या
आता तुमच्या माध्यमातून मी आयोगाला तेच विचारते, माझं नाव मला तर कुठे दिसत नाहीये, मग तुम्ही प्रिंटिंग मिस्टेक करून बाहेर निघणार का? आणि जर प्रिंटिंग मिस्टेक म्हणत असाल तर तुमच्यावर कारवाई का होऊ नये? तुम्ही कोण ठरवणार आहे आम्ही मतदान करायचं, आम्ही कोणाला करू, काय करू, हा वेगळा भाग आहे. पण आम्हाला मतदारां मतदानाच्या प्रक्रियेत ज्याला सर्वोच्च स्थान आहे त्याच्यापासून आम्हाला वंचित ठेवणार?
मुंबईत केवळ दोन नाही,
तुम्ही माजी महापौर होतात, माजी महापौर होतात, म्हणजे पहिली पहिली व्यक्ती म्हणून तुम्ही नागरिक तुम्ही होतात, असं असताना तुमचं नाव
मुंबईचा प्रथम नागरिक हे हे जाणून बुजून केलंय का असा आता संशय आमचा वाढत चाललाय.
मुंबईत एकशे तीन वार नाव असणारे सुद्धा अनेक मतदार आहेत. चार लाख लोकांची नावं वारंवार घेतल्यामुळे तब्बल अकरा लाख बोगस मतदार तयार झालेले आहेत. एकशे तीन वेळा नाव नोंदणी करता पण यंत्रणा काही करत नाही.
मग आम्ही तुम्हाला सारखं जे आदित्य ठाकरे प्रेझेंटेशन देऊन जे दाखवत होतं त्यालाही तुम्ही हास्यास्पद घेतलं. तुम्ही म्हणजे जे निवडणूक आयोग आहे आणि निवडणूक आयोगाचे जे प्रमुख आहेत ते दहा तोंड त्यांची भाजपाची बोलल्यानंतर बाहेर येतात. मग नक्की हा प्रमुख निवडणूक आयोग कोणाच्या घरी बसून हे केलेलं कांड आहे असं मला विचारायचं.
तुम्ही म्हणतात कोणाच्या घरी.
बसून केलेलं कांड आहे. मात्र ज्या प्रकारे पत्रकार परिषद या नगरपंचायत नगर परिषदेच्या वेळेला निवडणूक आयोगाने घेतली होती, त्यावेळेला दुबार मतदानावरती आम्ही केवळ फॉलो करतो असं त्यांनी म्हटलं.
ते स्वतः काही बोलतात, तो त्यांचं बोलणारं तोंड त्यांचं आहे, पण ही दहा बारा तोंड बोलल्यानंतर दिसतंय की ते त्यांचेच विचार घेऊन चालले. आणि जर असा आयोग असेल तर देशाची लोकशाही टिकून राहील का?